Hello friends, good morning. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असतान आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण हो. तर आता सकाळ झालेले आहे आणि आता सकाळचा नाश्त्याचा टाईम झालेला आहे. तर माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहे, फक्त आता नाश्ता बनवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्या नाश्त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर चला तर मग बघू आता आजच्या नाश्त्यामध्ये काय असणार आहे ते. तर चला तर बघू आजच्या नाश्त्यामध्ये काय स्पेशल असणार आहे ते. माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर चला मग आता वळूया रेसिपीकडे. तर मी रात्री उडदाची डाळ भिजत घातली होती, तर आता 7 ते 8 तास झालेले आहे. तर अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून इथं मी ही डाळ ग्राइंड करून घेतलेली आहे. तर आज मी नवीन चटणी ट्राय करते, तर चला मग रेसिपी बघूया. तर इथं मी त्याच्यासाठी घेतलेला आहे टोमॅटो, कांदा, लसूण, कढीपत्ता, लाल मिरची, तसेच उडद डाळ आणि हरभरा डाळ. चटणीसाठी जिरी मोहरी. तर इथं तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरी मोहरीची चांगली फोडणी द्यायची आहे. त्यानंतर मी उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ चांगली धुवून ती परतायला टाकलेली आहे. त्यानंतर इथे एक छोट्या साईजचे 10 ते 12 लसूण, त्यानंतर मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो चांगला परतायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता थोडासा घालायचा आहे, तसेच लाल मिरची ती घालून छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं मी मीडियम साईजचे 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहे. तर हे आपल्याला चांगले मॅश होईपर्यंत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपल्याला झाकण ठेवून चांगलं मॅश होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर मी उडीद वडे बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे वड्यासाठीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण मी लहान मुलं असल्यामुळं नाही घातली. तर हे पीठ जवळजवळ 5 ते 7 मिनटं एकाच दिशेने चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर या पिठात मॉइश्चर असल्यामुळं मी थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तर चटणीसाठीचं हे मिश्रण थंड झालेलं आहे, आता हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. आता याला फक्त वरून तडका द्यायचा आहे.
तर याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी चिंचसुद्धा वापरू शकता, पण टोमॅटो सध्या आंबट असल्यामुळे मी चिंचाचा उपयोग केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. तर इथं मस्तपैकी खमंग अशी फोडणी दिलेली आहे आणि फायनली ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर इतर वेळेससुद्धा आपण ही चटणी खाऊ शकतो. तर बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीत असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. तर इथं उडीद वडे तळायला टाकलेले आहेत. तर आम्हाला थोडेसे असे खरपूस उडीद वडे आवडतात, त्याच्यामुळे मी थोडं जास्त वेळ त्याला फ्राय करते. तर उडीद वडे मीडियम हीटवरच फ्राय करायचे. तर आपल्या लहानपणी चहा चपाती हाच नाश्ता असायचा, पण आता जसा जमाना बदलला आहे तसं मुलांच्या आवडीसुद्धा बदलल्यात. लग्नाआधी मला किचनची इतकी आवड नव्हती, पण लग्न झाल्यानंतर ती निर्माण झाली आणि आता मी असं वेगवेगळं काही ना काही ट्राय करायचा प्रयत्न करत असते. तर बाहेरचं फूड खाण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं फूड हेल्दी पण असतं आणि आपल्याला त्याच्यातून आनंदसुद्धा मिळतो. तर हे वडे मी स्टार्टिंगला प्लेटवर करायचं ट्राय केलं, पण ते काही बनतच नव्हते. त्याच्यामुळे मग मी ही चहाची गाळणी आहे त्याच्यावर ट्राय केलं, तेव्हा मग ते वडे बनले. आपण एखादी गोष्ट मनापासून करायचं ठरवलं तर ती नक्कीच सक्सेस होते. तर मी अर्धा किलो डाळीचे वडे बनवले होते. तर आता हे लास्टचे वडे आहेत. हे झाल्यानंतर आम्ही सगळे नाश्ता करणार आहे. तर अशा गोष्टी करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर पुण्यामध्ये सध्या पाऊस तर कमीच आहे. तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते सुद्धा सांगा. तर आता इथं माझे वडे बनवून झालेले आहेत, तसेच दोन्ही चटण्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर मुलांसाठी मी ओला नारळ आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर आताच माझा नाश्ता वगैरे बनवून झालेला आहे. तर आज मी फर्स्ट टाईम ही चटणी ट्राय केलेली आहे. तर कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा सांगा. तसेच आणखी काही त्याच्यामध्ये ॲड वगैरे करायचं राहिलं असेल तर ते सुद्धा नक्कीच सांगा. तर आणि शौर्याला शेंगदाणे खोबऱ्याची चटणी आवडते, त्याच्यामुळे मग मी ती सुद्धा बनवली.
तर आता आम्ही नाश्ता वगैरे करतो. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. उडीद वडा बनवण्याचा हा माझा सेकंड टाईम आहे. तर उडीद वडा मी कधी बनवला नव्हता, पण मुलांना काहीतरी नवीन देण्यासाठी आपण काहीतरी ट्राय करायचं पाहत असतो. तर लास्ट टाईमसुद्धा माझा उडीद वडा चांगला बनला होता आणि या टायमाला पण बनला. तर तुमच्या मुलांना नक्कीच असं चांगलं चांगलं बनवून खायला घाला, कारण बाहेरून आपण जे आणतो ते कोणत्या तेलामध्ये तळलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं. तर आपल्या घरी आपण खूप छान प्रकारे आणि हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी नक्कीच ट्राय करा. रेसिपी म्हणजे अशी खूप काही वेगळी नाही आहे, पण जेव्हा आपल्याला येत नसताना आपण ती बनवतो आणि ती परफेक्ट बनते, मग त्याचा आनंद वेगळा असतो. तर थोडक्यात मला हेच तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर चला मग आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि तुम्हीसुद्धा या आमच्यासोबत नाश्ता करायला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर मिस्टर, मी आणि स्वरा आम्ही उडीद वडा एन्जॉय करतो. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुमचंसुद्धा असंच खूप सारं प्रेम असू द्या. तर चला मग भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.